शिवसेनेच्या राजकीय निर्णयांमध्ये रश्मी ठाकरेंचा हस्तक्षेप असल्याचा गंभीर आरोप रोहियो मंत्री Bharat Gogawale यांनी केलेला आहे. uddhav thackeray हे रश्मी ठाकरेंचं ऐकत असल्याचा दावाही Bharat Gogawale यांच्याकडून करण्यात आलाय. Aditya ठाकरेंच्या मंत्रिपदासाठी रश्मी ठाकरेंनी हट्ट धरला आणि त्यामुळेच Shivsena फुटल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना आणखी एक मंत्रिपद घरात देण्याची गरज काय होती असा सवालही Bharat Gogawale यांच्याकडून विचारण्यात आलाय.
आणि बाळासाहेबांनी मासाहेबांचं कधी ऐकलं नाही, स्वतः निर्णय घेऊन सांगायचे हे योग्य.
म्हणजे म्हणजे बाळासाहेबांनी मासाहेबांचं ऐकलं नाही म्हणजे uddhav thackeray कोणाचं ऐकतात?
आता हे काय सांगायला पाहिजे तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही सांगितलं, तुम्ही असं नाही का या वाक्याला तुम्ही याचा अर्थ अर्थ आहे म्हणून तुम्ही सांगा.
अर्थ आहे त्यांच्या पत्नीचं.
रश्मी ठाकरेंचं
हा हा शंभर टक्के त्याचं कारण आहे ना, कारण ह्या ज्या घडामोडी झाल्या ते कारणच इथं आलेत ना सगळे.
म्हणजे Rashmi Thackeray याला कारणीभूत हा तुम्ही नाही, कारण ही खूप महत्त्वाची गोष्ट तुम्ही बोलताय.
आम्ही आम्ही सांगतो आम्ही सांगतो ज्या वेळेला स्वतः मुख्यमंत्री झाले त्यानंतर जर एखाद्या मावळ्याला आदित्यचं मंत्रिपद दिलं असतं तर त्यात आणखीन त्यांची उंची वाढली असती
हां, तुमचं असं म्हणणं आहे की निर्णयामध्ये Rashmi Thackeray काय इंटरफिअरन्स करतात असं तुमचं म्हणणं आहे?
शंभर टक्के. आता आदित्यला मंत्रिपद करावं हा त्यांचाच निर्णय होता.
हं.
लक्षात आलं का?
हं.
आमचा एक अजून मावळा जो काही जीवाला जीव देणारे होते बाळासाहेबांच्या तेव्हापासून, त्यातला एक मावळा तयार झाला असता त्याच्यात.
Zee चोवीस तास.